हाय, हॅलो आणि नमस्कार. MJ Collection च्या तुम्हा सर्वांच्या लाडक्या पेजवर तुमचं खूप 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 सारं स्वागत आहे. माझी ओळख करून देते. माझं नाव संस्मिता संतोष विटे, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे MJ Collection ची मेन ब्रांच आहे. पुणे लक्ष्मी रोड येथे देखील MJ Collection ची ब्रांच आहे. त्याचबरोबर मुंबईला अंधेरी येथे MJ Collection ची ब्रांच आहे. MJ Collection च्या सर्व ब्रांचचा पूर्ण पत्ता ह्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये देण्यात आलेला आहे. खूप जणांची तक्रार असते की ताई, तुम्ही फक्त ग्रॅमचे व्हिडिओ करता आणि साधी मंगळसूत्र, मायक्रोप्लेटिंग मंगळसूत्र घेण्याची संधी आम्हाला मिळत नाही. अर्थात जे काउंटरला व्हिजिट करतात, जे शॉपला व्हिजिट करतात, त्यांना मायक्रोप्लेटिंग मंगळसूत्रांच्या पण असंख्य व्हरायटी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. याच व्हरायटी म्हणजे अगदी अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपयात मोठी मंगळसूत्र मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर व्हिडिओ पटकन शेअर करून घ्यायचा आहे. दसरा स्पेशल स्पर्धा आपण आयोजित केली आहे. दसऱ्यापर्यंत ह्या पेजवर येणारे जेवढे व्हिडिओ असतील, रील्स असतील, ते सगळे तुम्हाला शेअर करायचे आहेत. त्याचबरोबर त्यावर छान छान कमेंट्स करायचे आहेत. MJ Collection बद्दलचे तुमचे अनुभव शेअर करायचे आहेत आणि त्यातील पाच भाग्यवान महिला विजेत्यांना मोठं वन ग्रॅम गोल्डचं मंगळसूत्र भेट म्हणून मिळणार आहे. आज मी तुम्हाला खूप छान असे मंगळसूत्र दाखवणार आहेत. हे बुक कसे करायचे तर या व्हिडिओवर जो क्रमांक दिला आहे तिथे WhatsApp ला याचा स्क्रीनशॉट सेंड करून बुक करायचा आहे. हा क्रमांक कॉलिंगसाठी नाही आहे, फोन करायला अलाउड नाही आहे, फक्त व्हॉट्सअप करता हा क्रमांक देण्यात आलेला आहे. दोन मंगळसूत्र घेतली कमीत कमी तर शिपिंग फ्री असणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान अशी मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र आपण पाहणार आहोत. खूप गोड असं हे मंगळसूत्र आहे, सुरेख असं हे मंगळसूत्र. उंची जाते अडोतीस इंच आणि याचा ऑफर रेट आपण देऊ केलेला आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये. पाचशे रुपयात इतकं मोठं मंगळसूत्र देऊ केलेलं आहे. पुढील डिझाईन पाहूया. फुल मायक्रोप्लेटेड आहे, वॉशेबल आहेत, म्हणजे खराब झालं धुतलं तरी याची पॉलिश जात नाही. इतक्या चांगल्या क्वालिटीची ही मंगळसूत्र आहे. पुढील डिझाईन, रोजच्या वापराची मंगळसूत्र आहेत फक्त पाचशे रुपयात. ह्या मंगळसूत्राची उंची जाते छत्तीस inch, height is thirty six. पाचशे रुपयामध्ये ही सुरेख अशी सोन्यासारखीच दिसणारी मंगळसूत्र आहेत. त्यानंतर पुढील मंगळसूत्र वाव वाटी मंगळसूत्र, नाजूक असं. ह्या मंगळसूत्राची उंची जाते छत्तीस inch, height is thirty six. हे सुद्धा पाचशे रुपयात देऊ केलेलं आहे. त्यानंतर पुढील डिझाईन आपण पाहूया. गोड असं मंगळसूत्र चौतीस इंच उंचीमध्ये, हाईट is thirty four आणि हे मंगळसूत्र पण देऊ केलं आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये. सर्वांचा आवडीचा वाटी मंगळसूत्र. आता ह्या पॅटर्नमध्ये अगदी दोनशे रुपयात, दीडशे रुपयात पण मंगळसूत्र येतात, पण मी प्रॉपर फुल मायक्रोप्लेटेडमध्ये काम करते किंवा ग्रॅममध्ये, त्यामुळे चांगल्या क्वालिटीची मंगळसूत्र आहेत तीच आम्ही देतो. आणि तरीसुद्धा याला ऑफर दिलेली आहे. एरवी आठ नऊशे रुपयाच्या आत हे मंगळसूत्र नसतं, पाचशे रुपयात हे मंगळसूत्र देऊ केलं आहे. खूप छान. तुम्हाला जर वाटत असेल की हे कलेक्शन तुमच्या मैत्रिणींना पाहायला मिळावं तर तुम्ही आवर्जून हे शेअर करायचं आहे. पुढील पॅटर्न पाहणार आहोत. खूप गोड अशी मंगळसूत्र. वाव, खूपच छान सुरेख असं मंगळसूत्र. मंगळसूत्राची उंची जाते चाळीस इंच. मंगळसूत्राची उंची जाते चाळीस इंच. Height is forty. आता ह्याला वाट्या लावून मिळेल का, त्यांना पेंडंट लावून मिळेल का, असे प्रश्न करण्यापेक्षा वाट्या आवडत असतील तर वाट्यांवाले बुक करा, पेंडंट आवडत असेल म्हणजे पदक आवडत असेल तर पदक असलेले बुक करा, किंवा एक पदकवालं आणि एक वाटीवालं असं तुम्ही घेऊ शकता. खूप सुरेख असं हे मंगळसूत्र देऊ केलं आहे तीनशे पन्नास रुपये. किंमत ऐका, three five zero only. Height is forty, तीनशे पन्नास रुपये मात्र. त्यानंतर पुढील डिझाईन खूप गोड अशी. ह्या मंगळसूत्राची उंची आहे चाळीस इंच आणि हे पण देऊ केलं आहे तीनशे पन्नास रुपये, थ्री फाय झिरो. जरी स्टॉक भरपूर असला तरी बुकिंग भरपूर होतात, त्यामुळे जराही वेळ वाया न घालवता मंगळसूत्र बुक करायची. खूप छान पुढील डिझाईन. मंगळसूत्राची उंची जाते ह्या अडोतीस inch. Height is thirty eight, price again three fifty. अडोतीस इंच उंचीचं हे मंगळसूत्र. पुढील मंगळसूत्र गोडाचं मंगळसूत्र. Height is thirty eight, offer rate is three five zero, तीनशे पन्नास रुपये फक्त. पुढील मंगळसूत्र गोड असं, उंची जाणार आहे या मंगळसूत्राची अडोतीस इंच. ह्या मंगळसूत्राची उंची कमी करून मिळेल का, ह्याला वाटी लावून मिळेल का, ह्याला पेंडंट लावून मिळेल का, तर ह्या प्रश्नांची उत्तरं नाही असं आहे, कारण खूप क्वांटिटीमध्ये ही मंगळसूत्र तयार केलेली आहेत आणि आहेत तशीच देण्यात येतील. साडेतीनशे रुपये, three five zero. Full microplated आहे, पुन्हा पुन्हा सांगते, फुल मायक्रोप्लेटेड आहे. हाईट is, उंची जाणार आहे चाळीस इंच. खूप छान दिसणार आहे. चाळीस इंच उंचीचं हे मंगळसूत्र देऊ केलं आहे तीनशे पन्नास रुपये. किती? Three five zero. पुढील डिझाईन खूप गोड अशी, उंची जाते चाळीस इंच. आता चाळीस इंच उंची म्हणजे हे जे पदक आहे ना, याच्या लटकनपर्यंतची पूर्ण उंची जी आहे ती मोजण्यात येते. हे मंगळसूत्र पण देऊ केलं आहे अवघ्या तीनशे पन्नास रुपये, थ्री फाय झिरो. त्यानंतर पुढील मंगळसूत्र खूप गोड असं, Height is thirty eight, offer rate is three five zero, तीनशे पन्नास रुपये. साडेतीनशे रुपयाला मंगळसूत्र, दोन मंगळसूत्र घेतली, शिपिंग फ्री. मजा आहे की नाही? खूप छान असं पुढील मंगळसूत्र. Height is thirty four, height is thirty four, offer rate is three five zero.
आणखी काही मंगळसूत्र आपण पाहूयात. यापुढील मंगळसूत्र जी आहेत ती येणार आहेत अठ्ठावीस ते तीस इंचमध्ये. उंची त्याची अठ्ठावीस ते तीस इंचमध्ये येणार आहेत आणि किंमत येणार आहे फक्त अडीचशे रुपये, टू फाय झिरो. याची उंची वाढवून मिळणार नाही, कशाचीच उंची वाढवून किंवा कमी करून मिळणार नाही. टू फाय झिरो, अडीचशे रुपये. उंची अठ्ठावीस ते तीस इंच असणार आहे. टू फाय झिरो. रोज वापरू शकता का? तर हो, रोज वापरू शकता. आमचे सगळे दागिने छान असतात, चांगल्या दर्जाचेच असतात. फक्त तुम्ही आंघोळ करताना ते अजिबात वापरायचे नाही, एरवी काही होत नाही. पैसा वसूल होतपर्यंत शंभर टक्के ते दागिने टिकणार आहेत. खूप छान. अडीचशे रुपयात ही मंगळसूत्र देऊ केली आहेत. Offer rate is just two five zero. दोन मंगळसूत्र घेतले कोणतेही तर शिपिंग पण फ्री येणार आहे. टू फाय झिरो. सिंगल पीसला शिपिंग द्यावी लागेल, सी ओ डी मिळणार नाही. म्हणजे आमच्या घरी पाठवा ना मग आम्ही पैसे देऊ, तर असं होणार नाही आहे. टू फाय झिरो, अडीचशे रुपये फक्त. खूप छान सुरेख अशी मंगळसूत्र अडीचशे रुपये, टू फाय झिरो. फटाफट दाखवते कारण छोटासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आहे. नाजूक मंगळसूत्र, खूप सुरेख असं, अडीचशे रुपये, टू फाय झिरो. खूप छान प्लेटिंगची ही मंगळसूत्र आहेत. गोड असं मंगळसूत्र टू फाय झिरो, अडीचशे रुपयात. हां, पी पी कराल ना WhatsAppला तर मी बुकिंग नाही घ्यायला सांगणार बरं का, कारण आता मी तुम्हाला इतक्या वेळा माझा घसा बसलाय तरी ओरडून सांगते अडीचशे रुपये अडीचशे रुपये. तुम्ही WhatsAppला पी पी किंमत विचारली की मी सांगणार, सांगा त्यांना साडेतीनशे चारशे रुपये किमान. अडीचशे रुपये, टू फाय झिरो. मंगळसूत्र आवडत असतील तर मनमोकळेपणाने व्हिडिओ लाईक आणि कमेंट करायला विसरायचं नाही आहे. टू फाय झिरो, अडीचशे रुपये फक्त, टू फाय झिरो. भारी आहेत ना, एक से बढ़कर एक डिझाईन आहे. Two five zero. आणखी काही डिझाईन पाहूयात. चैनमध्ये पण खूप छान असं मंगळसूत्र आहे. हे मंगळसूत्र चौतीस इंच उंचीचं आहे. Height is thirty four. चौतीस इंच उंचीचं नॅनो मंगळसूत्र आहे आणि ह्या मंगळसूत्राची किंमत जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपये. नॅनो मंगळसूत्र, उंची जाते चौतीस इंच. त्यानंतर पुढील मंगळसूत्र, हे पण नॅनो मंगळसूत्र आहे, चैनचं साखळीचं मंगळसूत्र. मंगळसूत्राची उंची जाते अडोतीस inch. Height is thirty eight. Offer rate is just three hundred rupees, तीनशे रुपये मात्र ह्याची देखील किंमत. त्यानंतर वाव, चैनमध्ये खूप छान असं मंगळसूत्र आहे, दोन लाईनमध्ये.
उंची जाते छत्तीस इंच आणि किंमत जाणार आहे तीनशे रुपये, थ्री हंड्रेड रुपीज ओनली, तीनशे रुपये फक्त. चैनमध्ये एक खूप छान मंगळसूत्र आहे, थोडंसं जाड चैन आहे. उंची जाणार आहे याची अडोतीस इंच आणि किंमत देऊ केली आहे चारशे रुपये आणि त्यासोबत देऊ केले सेम असे कानातले. चारशे रुपयात मंगळसूत्र आणि त्याबरोबर कानातले सुद्धा. पुढील एक पॅटर्न आहे चैनमध्येच, खूप छान असं पदक आहे, युनिक असं आणि चौतीस इंच उंचीचं हे मंगळसूत्र आहे जे देऊ केलं आहे सातशे रुपयात आणि त्यासोबत गोड असे कानातले आहेत. सुरेख. हे लटकन जरा अडकलं वगैरे असेल तर थोडं समजून घ्या. ऑर्डरसाठी स्क्रीनशॉट घ्या. मी वेअर केलेलं मंगळसूत्र आमचं भरपूर चालणारं, चांगल्या क्वालिटीमधलं, हे कडक वगैरे नाही आहेत कुठलीच मंगळसूत्र जी आहे, खूप सुरेख असं मंगळसूत्र आहे आणि उंची याची जाणार आहे अडोतीस इंच आणि ऑफर रेट असणार आहे सातशे रुपये, सेवन हंड्रेड रुपीज ओनली. आणखी एक भरगच्च मोठं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते. खूप छान असं हे मंगळसूत्र आहे. ह्याची उंची जाणार आहे अडतीस इंच आणि याची देखील किंमत देऊ केली आहे फक्त आणि फक्त सातशे रुपये. त्यानंतर हे गोड असं पारंपरिक मंगळसूत्र अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये अडोतीस इंच याची उंची जाते आहे आणि ऑफर रेट देऊ केली आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये. खूप छान सुरेख अशी मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून मला सांगायला विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा भेटूया पुन परत एकदा अशा चांगल्या कलेक्शनसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी मनापासून खूप सारे आभार. धन्यवाद.